आपण शिव शाहू फुले छत्रपती यांच्या आंबेडकरांच्या सगळ्या राज्यामध्ये राहतो, त्यांची वैचारिक पार्श्वभूमी आपण मान्य करतो, आपण त्या विचारांचे पाईक आहे असं म्हणतो. मग दबावाखाली माफी मागणं हे आपल्या संस्कृतीतच बसत नाही. मग त्या माणसाला मी फालतू म्हटलं असेल तर ते सगळ्यांना कळते, आपल्या भाषेमध्ये, हिंदीमध्ये, मराठीमध्ये फालतू हा शब्द आहे, त्यांना ते कळते, म्हणून लगेच तुम्हाला ऑफेन्सिव्ह वाटते.
बरोबर.
मी जर इंग्लिशमध्ये काहीतरी ते म्हटलं सुप्रीम कोर्टासारखं तर मग ते ऑफेन्सिव्ह नाही. मला वाईट वाटते की माझ्याच व्यवसायातले काही जण हे तिथे पोचलेले आहेत बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवामध्ये, ज्यांना आम्ही निवडून दिलेलं आहे, ते अशा फालतू विषयावर इतके वर्ष, इतके काय 6, 7, 8 महिने सुनावणी घेऊन अशा पद्धतीचा एक दर्जाहीन निर्णय देतात.
खरंय.
महाराष्ट्रातला, भारतातला, जगातला कोणताही माणूस डिनाय करतो का? अमेरिकेतली न्यायव्यवस्था असेल, ब्रिटनमधली, युरोपमधली असेल किंवा भारतातली असेल किंवा पाकिस्तानमधली असेल, एक माणूस हे डिनाय करू शकतो का की न्यायव्यवस्था करप्ट नाही? की महाराष्ट्रातल्या अनेक वकिलांनी आता बार काउन्सिलच्या इलेक्शनमध्ये उतरलं पाहिजे आणि आपल्याला चांगल्यात चांगले लोक आता बार काउन्सिलमध्ये पाठवले पाहिजे.
नमस्कार, मी prashant kadam. या देशामध्ये आवाज दडपण्यासाठी काय काय केलं जातंय, विरोधकांच्या पाठीमागं ईडी लावली जाते, माध्यमांचा गळा दाबला जातोय आणि आता हे प्रकार वकिलांच्या बाबतीत सुद्धा होताना दिसत आहे. महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या केसमध्ये ज्या आमदारांनी पक्ष हायजॅक केला, पक्षांतर बंदी कायद्याची पळवाट शोधत या संपूर्ण कायद्याला हरताळ फासला, ते आमदार अपात्र ठरलेले नाहीयेत. पण या संपूर्ण केसमध्ये ज्यांनी जनतेच्या मनातली खदखद व्यक्त केली आणि न्यायव्यवस्थेला काही प्रश्न विचारले, त्या वकिलांच्या वरती मात्र कारवाई करण्यात आलेली आहे. 3 महिन्यांसाठी त्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे एक प्रकारे. आणि जो प्रकार घडलेला आहे ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या बाबतीत, जनतेचं न्यायालय म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या एका कार्यक्रमामध्ये ते उपस्थित राहिले आणि त्यातल्या 2 मुद्द्यांवरती, म्हणजे एकतर राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्याबद्दल फालतू हा शब्द वापरला आणि दुसरीकडे न्यायव्यवस्थेबद्दल त्यांनी ज्या काही कमेंट केल्या त्याच्यामुळं त्यांच्यावरती ही कारवाई महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलनं केलेली आहे. काय नेमकं याच्या पाठीमागं घडतं आहे, हे जे घडतं आहे त्याच्यातून एक संदेश देण्याचा प्रयत्न आहे का, या सगळ्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. स्वतः ॲडव्होकेट असीम सरोदे आता माझ्यासोबत आहेत. असीमजी, काल तुमच्या हातामध्ये 12 ऑगस्टला झालेली ही निकालाची प्रत जी आहे ती तुम्हाला मिळाली, पण मला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे, हे जे सगळं तुमच्या पाठीमागं करण्यात आलेलं आहे, तुमच्यावरती कारवाई, याला कुठंतरी कारण निर्भय बनोची मोहीम आहे का, की ज्याच्यामुळे तुम्ही इतक्या उघडपणे प्रचार केलेला होता? कारण आम्ही बघतोय की जर प्रोफेशनल मिसकंडक्ट या कलमाच्या खाली कारवाई कोणावरती करायची असेल तर असे अनेक वकील आपल्याला बाहेर दिसत आहेत. काही वकील तर सरन्यायाधीशांच्या वरती बूट फेकतायत. त्याच्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा काही उदाहरणं आहेत की कशा पद्धतीने वकिलांचं वर्तन असतं. तुमच्यावरतीच ही कारवाई होतीये, काय त्याच्या पाठीमागे तुम्हाला दिसतंय?
प्रशांत, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की निर्भय बनोच्या वेळेस आम्ही जी एक लोकशाहीची संविधानिक भूमिका अत्यंत कठोर आणि काटेकोरपणे घेतली आणि ती लोकांसमोर मांडली. त्याच्यामध्ये ज्या पक्षांसाठी आम्ही बोलायला लागलो नंतर त्याच्यातले काही जण या पक्षातून त्या पक्षात गेले असतील, भाजपमध्ये सुद्धा ते गेलेले आहेत. तो विषय वेगळा आहे, कारण की ती त्यांच्या निष्ठेची आणि त्यांच्या राजकारणाचा तो स्तर आहे. परंतु आम्ही प्रयत्न करत होतो की राजकीय स्तर काही असला तरी आणि त्याचे खरोखरच एक टोचणी या सगळ्या लोकांना लागली. आणि आता आज माझ्यावर ही वेळ आली असेल, उद्या विश्वंभर चौधरी माझा मित्र, त्याच्यावर पण ती वेळ येऊ शकते, कारण की ते आमचा व्यवसायच मुळात उद्ध्वस्त करायचा अशा मागे कदाचित लागलेले असतील. पण bar council of Maharashtra and Goa यांच्या कार्यपद्धतीबद्दल काही प्रश्नचिन्ह मात्र जरूर निर्माण झालेले आहेत. ज्यांनी निर्णय दिला त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, ते माझे मित्रच आहेत, परंतु त्यांना माहिती आहे माझ्याबद्दल. पण माझ्याबद्दल माहिती असण्यापेक्षा त्यांनी वेगळीच भूमिका जी घेतलेली आहे त्याच्या मागे काय आहे हे खरं अनाकलनीय आहे माझ्यासाठी. आणि म्हणून मला असं वाटतं की लोकशाहीची मजबूत भूमिका घेणाऱ्यांवर काहीतरी कार्यवाही झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे, यासाठी प्रयत्नांचा भाग म्हणून हे असेल तर ते जास्त धोकादायक आहे. आणि मी जे बोललो ते मी मान्य केलेलं आहे. मी त्या जजमेंट तुम्ही वाचलं असेल त्याच्यामध्ये मी मान्य केलं का मी हे 38 मिनिटाचं जे भाषण केलं त्यातला प्रत्येक शब्द मी म्हटलेला आहे, त्यातलं प्रत्येक वाक्य माझं आहे आणि मीच ते म्हटलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे तो मुद्दा नाही.
बरोबर.
मुद्दा हा आहे की एक विशिष्ट पद्धतीने विचार करण्याची संस्कृती जोपासत चिंतन शिबिरातून तयार झालेला एक वकील म्हणून असलेला माणूस, राजेश दाभोळकर नावाचा, तो तक्रार करतो. त्या तक्रारीमध्ये काही तथ्य नसते आणि तरी सुद्धा त्याची दखल घेतली जाते, ही चिंतेची बाब आहे. त्यामुळे अनेक अनेक वकील, अनेक कायद्याच्या क्षेत्रातले काही लोक हे काहीही बोलत असताना, कशीही वागत असताना आणि त्यांचे चेहरे लोकांना माहिती आहेत, काही जणांचे माहिती नाही आहेत जे फसवणूक करतात. वकिली व्यवसायाचा कोट जो आहे तो कोटच ज्यांचं शस्त्र आहे, तो कोटच केवळ ज्यांची ओळख आहे, तो कोट घातल्यावरच ज्यांना केवळ ओळख आहे, असे सुद्धा अनेक जण आहेत. तर ते सुद्धा बरेचदा आपण त्याला म्हणतो की चुकीची वागणूक, गैरवर्तणूक करत आहेत. केवळ पोट घालण्याची परवानगी मिळाली म्हणून गैरवर्तणुकीला लिगलाइज केलं जातं अनेक ठिकाणी. मग त्याच्यापैकी तर मी नाही आहे, महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे. मग ही कारवाई त्याच्यामुळे दुःखद वाटते, वाईट वाटते की काही
बरोबर. बरं, म्हणजे याच्यातला जो घटनाक्रम आहे की जानेवारी 2024 मध्ये विधानसभा अध्यक्ष त्यांचा निकाल देतात आणि त्याच्यानंतर एक मेळावा जनतेचं न्यायालय म्हणून आयोजित केला जातो, ज्याच्यामध्ये तुम्ही या सगळ्या प्रकरणातली बाजू मांडत होता, तर तुम्ही या निकालाबद्दलचं आपलं मत व्यक्त करता. आता कुठल्याही न्यायालयीन निकालाचं विश्लेषण करण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे, त्याच्याबद्दलची कमेंट कुणीही करू शकतं. ते काही म्हणजे इतकी ज्युडिशियल सँक्टिटी नाहीये की तुम्ही त्याच्याबद्दल बोलूच शकत नाही. तुम्ही जे बोललेलं आहात ते पब्लिक लाईफमध्ये आहे, तुम्ही ते मान्य करताय. त्याच्यानंतर अवघ्या 1-1.5 महिन्यामध्ये या व्यक्तीनं, राजेश दाभोळकर नावाच्या व्यक्तीनं, ज्याच्याबद्दल तुमचं म्हणणं असं आहे की तो भाजपशी संबंधित व्यक्ती आहे, तो तक्रार दाखल करतो महाराष्ट्र बार कौन्सिलकडं की तुमची सनदच रद्द करण्यात यावी आणि तुमच्यावरती कारवाई करण्यात यावी, कारण तुम्ही सेक्शन 35 ऑफ ॲडव्होकेट ॲक्ट 1961 जो आहे त्याच्या अंतर्गत प्रोफेशनल मिसकंडक्ट केलेला आहे. आता तुम्हाला एक संधी जी आहे पहिली ती माफीची देण्यात आलेली होती, पण तरी सुद्धा तुम्ही माफी मागितलेली नाहीये, त्याच्या पाठीमागची तुमची भूमिका नेमकी काय आहे?
बघा, चूक नसेल त्यांनी माफी मागायची काही गरज नाही आहे, ही माझी सरळ स्पष्ट भूमिका आहे. आणि सत्य दाबण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रवृत्तींसमोर माफी का मागायची हा एक दुसरा प्रश्न आहे. आपण शिव, शाहू, फुले, छत्रपती यांच्या आंबेडकरांच्या सगळ्या राज्यामध्ये राहतो, त्यांची वैचारिक पार्श्वभूमी आपण मान्य करतो, आपण त्या विचारांचे पाईक आहे असं म्हणतो. मग दबावाखाली माफी मागणं हे आपल्या संस्कृतीतच बसत नाही, ते आपल्या रक्तात नाही आणि त्यामुळे माफी मागण्याचा प्रश्नच येत नाही हे मी त्यांना सांगितलं.
बरोबर.
परंतु मग जेव्हा एक आयडिओलॉजी त्याच्या मागची दिसते की एक अशी संस्कृती आहे जी इतरांना दबावाखाली घेऊन माफी मागायला लावण्याचा प्रयत्न करत आहे, यंत्रणा वेठीस धरताय, आपल्या ओळख्या वापरत आहेत, तर मग त्या व्यक्तीला तर मी माफी मागू शकत नाही. त्यामुळे एक व्यक्ती म्हणून ते वेगळे आणि प्रवृत्ती म्हणून वेगळे.
बरोबर.
त्या प्रवृत्तीसमोर मी कधीच माफी मागू शकत नाही.
बरोबर.
प्रत्येक माणूस आपल्यासाठी पण महत्वाचा आहे.
बरोबर. आणि तुमचं आर्ग्युमेंट हे पण होतं की जर तुमच्या वक्तव्यानं राज्यपाल दुखावले असतील तत्कालीन, तर त्यांनी त्याच्याबद्दल केस करायला पाहिजे ना, हा या त्रयस्थ व्यक्तीला त्याच्याबद्दल काय अधिकार? विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी काहीतरी बोललं असतं एक वेळ तर ठीक आहे, त्यांनी कारवाई केली असती तर.
हो, मला तेच वाटलं होतं की एक सुशिक्षित रिस्पॉन्स, ज्याला आपण म्हणतो इंग्लिशमध्ये एज्युकेटेड रिस्पॉन्स, तो खरं तर बार काउन्सिलच्या सदस्यांकडून अपेक्षित होता. की आपल्याला काहीतरी तत्व म्हणून प्रस्थापित करायचं असेल तर हे नक्कीच आहे की मी जर राहुल नार्वेकरांचा अपमान केला असेल तर राहुल नार्वेकरांसमोर दोन उपाय होते. एक तर माझ्यावर हक्कभंगाची कारवाई त्यांनी करायला पाहिजे होती किंवा मग त्यांनी न्यायालयात डिफेमेशनची केस करायला पाहिजे.
तसंच भगतसिंग कोश्यारी, तर मी जेव्हा हे वक्तव्य केलं की तो फालतू माणूस आहे, म्हणजे मी आता पुन्हा तुम्हाला सांगतो की मी ते वाक्य मी म्हटलेलंच आहे, तो फालतू माणूसच आहे असं मी म्हटलं. पण आता तेव्हा ते राज्यपाल पदावर कार्यरत नव्हते, तेव्हा ते निवृत्त झाले होते किंवा त्यांचं कामकाज जे त्यांना जबाबदारी दिली होती ती जबाबदारी करून ते पळून गेले होते महाराष्ट्रातून, असं सुद्धा मी म्हणेन.
हां. बरोबर.
बट ते मग त्यांच्याबद्दल बोललो असेल तर भगतसिंग कोश्यारींनी माझ्यावर बदनामीची केस दाखल करायला पाहिजे. लोकस स्टँडी म्हणून एक कन्सेप्ट आहे, त्याला आपण म्हणतो की तुम्हाला एखाद्या व्यक्तीला माझ्या विरुद्ध तक्रार करायचा अधिकार काय? तर मग दाभोळकरांना काही अधिकार नव्हता, राहुल नार्वेकरांना अधिकार होता, भगतसिंग कोश्यारींना अधिकार होता.
बरोबर.
मग आता त्याच्यातला प्रश्न आणखी एक आहे की फालतू हा शब्द असंवैधानिक आहे का, शिवी आहे का, तो आपण अश्लील शब्द असं मान्य करतो का? मला महाराष्ट्रातल्या सगळ्या साहित्यिकांना तुमच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवाहन करायचं आहे की तुम्ही या फालतू या शब्दाची व्युत्पत्ती काय आहे, फालतू हा शब्द सांस्कृतिक दृष्ट्या आपण कुठे वापरतो?
बरोबर.
म्हणजे पाचव्या वर्गात आपल्याला असते की वाक्यात उपयोग करा, एक शब्द देतात त्याचा तर माझं पाचव्या वर्गातलं शिक्षण हे फेल गेलेलं आहे का, की मी चुकीच्या पद्धतीने फालतू हा शब्द वापरला का? हे मला साहित्यिकांकडून जाणून घ्यायचं आहे.
बरोबर. बरोबर. आणि असीमजी, महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षामध्ये सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आलेला आहे त्या निकालामध्ये राज्यपालांच्या वरती त्यांनी जे ताशेरे ओढलेले आहेत त्या ताशेऱ्यांच्याकडे जर आपण बघितलं तर त्याच्यासाठी समानार्थी दुसरा कुठला शब्द वापरायचा मराठीमध्ये याचा पण विचार खरं तर प्रेक्षकांनी केला पाहिजे. म्हणजे काय म्हटलेलं आहे कोर्ट, तर people may ditch their government but the trouble starts when governors become willing allies by calling for a trust vote. This is very sad spectacle in democracy. Governors seriously undermine democracy if they use their constitutional office to call for a trust vote. म्हणजे स्वतः राज्यपालांनी आपल्या पदाचा अवमान केलेला आहे, म्हणजे या लोकशाहीचा अवमान केलेला आहे अशा पद्धतीनं ट्रस्ट वोट जे आहे, म्हणजे विश्वासमताची चाचणी बोलवून, तर याला समानार्थी दुसरा म्हणजे काय म्हणायचं दुसऱ्या शब्दामध्ये याला?
नाही, काही म्हणू शकत नाही. तो माणूस लायक नसलेला असा जो तो, असा एक शब्द आहे ना, लायक नसलेला असा जो तो नालायक असं आपण म्हणतो, तर तो सुद्धा शब्द आहे, पण त्याची ग्रॅव्हिटी जास्त आहे, त्यामुळे मी तो शब्द वापरला आणि मी फालतू हा शब्द.
बरोबर.
आता याच्यात दुसरा एक महत्वाचा अँगल आहे की आपण हे पाहिलं पाहिजे की राज्यपालांनी अशा पद्धतीने वागू नये असं सर्वोच्च न्यायालयाने अनेक ठिकाणी इंग्लिशमध्ये त्या निकालपत्रात म्हटलं आहे. याच्यावर मला एक परेश रावलचा एक सिनेमा आहे तो आठवतो, त्याचं नाव मला आठवत नाही.
बरोबर.
परेश रावल त्या वकील असलेल्या बाईच्या शरीराचं वर्णन इंग्लिशमध्ये, सॉरी संस्कृतमध्ये करतो. तिच्या सगळ्या शरीराचं शारीरिक वर्णन परेश रावल करतो ना, भर कोर्टामध्ये तो स्वतःची केस स्वतः चालवत असतो.
बर.
आणि तो त्या, मला वाटतं यामी गौतम नावाची ऍक्ट्रेस आहे, तिचे शारीरिक वर्णन तो संस्कृतमध्ये करतो, तेव्हा कुणालाच काही वाटत नाही.
बर.
मग तो म्हणतो आता मी हिंदीत सांगतो, आणि मग जेव्हा हिंदीत सांगतो तेव्हा ते ऑफेन्सिव्ह वाटायला लागते लोकांना.
तर तो म्हणतो मी संस्कृत प्रचूर भाषेत ते सांगितलं म्हणजे तुम्हाला अगम्य थोडं आहे. तसंच इंग्रजीमध्ये न्यायालयाने म्हटलेलं आहे की लोकशाहीनी स्थापन केलेलं सरकार उलथवून टाकण्यामध्ये राज्यपाल पदावरील व्यक्तीचा सहभाग असणं दुःखद आहे, असं सर्वोच्च न्यायालयाने याच तुम्ही वाचत असलेल्या निर्णयात म्हटलेलं आहे. मग त्या माणसाला मी फालतू म्हटलं असेल तर ते सगळ्यांना कळते आपल्या भाषेमध्ये, हिंदीमध्ये, मराठीमध्ये फालतू हा शब्द आहे, त्यांना ते कळते म्हणून लगेच तुम्हाला ऑफेन्सिव्ह वाटते.
बरोबर.
मी जर इंग्लिशमध्ये काहीतरी ते म्हटलं सुप्रीम कोर्टासारखं तर मग ते ऑफेन्सिव्ह नाही.
बरोबर.
आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की माझ्यावर जबाबदारी हीच आहे असं मी समजतो की संविधान, कायदा, कायद्याचे निर्णय, न्यायनिर्णय, सगळी त्याची प्रक्रिया ही सोप्या भाषेत लोकांपर्यंत पोचली पाहिजे, तरच लोकांचा न्यायव्यवस्थेतला सहभाग वाढेल, न्यायव्यवस्थेवरचा विश्वास वाढेल आणि लोकशाही मजबूत होईल. न्यायव्यवस्थेवरचा विश्वास वाढण्यासाठी तर मी जवळपास 24-25 वर्ष वकिली क्षेत्रात काम करतोय. मी का अपमान करीन न्यायव्यवस्थेचा?
बरोबर.
मी का बरं एखाद्या कॉन्स्टिट्युशनल अथॉरिटीला मी वाईट म्हणेन?
बरोबर.
मी त्यांच्या कामाचं विश्लेषण केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये कोणी पण मध्ये येऊ, मग राहुल नार्वेकर विधान परिषद विधानसभेचे अध्यक्ष असो किंवा भगतसिंग कोश्यारी असो, मी तर काहीच म्हटलेलं नाही आहे. तुम्हाला सांगतो, फली नरीमन यांनी राज्यपालांबद्दल अत्यंत वाईट शब्दात लेख लिहिले त्यावेळेस आणि राज्यपालांवर अत्यंत वाईट शब्दात टीका केलेली आहे. पण काय झालंय की आता काळ जो आहे तो आपला आपण त्याला म्हणतो काय, सहिष्णुता आपली नष्ट झालेली आहे आणि ती सहिष्णुता नष्ट होणं आणि त्याच्यानंतर मग काहीतरी अन्वयार्थ बार काउन्सिलच्या सदस्यांनी, म्हणजे ज्येष्ठ वकील आहेत सगळे, त्यांना माहिती आहे कायदा, त्यांनी काढणं हे अत्यंत चुकीचं.
काय नेमकी ही प्रक्रिया, म्हणजे ज्या लोकांनी हा निकाल दिलेला आहे त्याच्या आधी सुद्धा एक अपील करण्यात आलेलं होतं, मग ते अपील फेटाळण्यात आलं, मग आता जो निकाल आलेला आहे तो देणारे व्यक्ती कोण आहेत, त्या निकालाच्या विरोधात तुम्ही कुठे दाद मागू शकता आणि पुढची प्रक्रिया काय असणार?
आता याच्यामध्ये सुरुवातीला अशी प्रक्रिया असते की त्यांनी एक हे केली, तक्रार केली दाभोळकरांनी आणि मला त्यांनी नोटीस पाठवली. नोटीसमध्ये त्यांनी मला माफी मागायला लावली. मी त्यांना सांगितलं मी काही माफी मागू शकत नाही या कारणांसाठी. जसं मगाशी सांगितलं, व्यक्ती म्हणून तुम्हाला दुःख झालं असेल तर मी त्याच्याबद्दल ते समजून घेण्यासाठी तयार आहे, पण मी माफी मागत नाही कारण की मी सत्य बोललेलो आहे. ते झाल्यावर त्यांनी बार असोसिएशनकडे, बार काउन्सिलकडे तक्रार केली. मग जेव्हा बार काउन्सिलकडे अशी तक्रार होते तेव्हा एक सिंगल मॅन कमिटी, एक कोणीतरी बार काउन्सिलचे सदस्य त्या संदर्भातली सुनावणी घेतात. तर ती सुनावणी आमच्या क्षेत्रातले ज्येष्ठ वकील, हुशार आहेत, निष्णात आहेत असे म्हणू आपण, ते उदय वाळुंजीकर यांनी घेतली.
बर. बर.
आता उदय वाळुंजीकर सर जे आहेत ते चांगल्या पद्धतीने याची पाहणी करतील आणि प्रथम दर्शनीच हे सगळं चुकीची ही तक्रार आहे असं म्हणून ते डिस्पोज ऑफ करतील असं मला वाटलं होतं. हां, पण त्यांच्या त्या एका निर्णयामुळे कदाचित चुकीची सुरुवात झाली.
बर.
चुकीला एस्टॅब्लिश करण्यात आलं की त्यांनी असं सांगितलं की मी सगळे यांच्या सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि प्रथमदर्शनी तरी असं वाटते की मी चुकीचं बोललेलो आहे.
बर
म्हणजे सगळं माझ्या बाजूनी निकाल देत देत मग त्यांनी म्हटलं की नाही, प्रथमदर्शनी असं वाटतं की काहीतरी चुकीचं बोललं गेलं आहे, तर दोन्ही पक्षांना त्यांचं म्हणणं मांडण्याची संधी देण्यात यावी. त्याच्यामुळे 3 मेंबर कमिटीकडे त्यांनी ते पाठवून दिलं. आता इथे बेसिकली एक चूक झालेली आहे असं मला वाटते की ते प्रकरण ऐकून घेण्यासारखंच जे नव्हतं ते त्यांनी 3 सदस्यीय समितीकडे पाठवलं.
बर
मग 3 सदस्यीय समितीकडे जेव्हा पाठवलं तेव्हा तिथले 3 सदस्य बसतात आणि ते याच्यावर सुनावणी घेतात.
पाठव.
मग त्यांनी मला सांगितलं की तुमचं प्रतिज्ञापत्र द्या याच्याबद्दल. मी पुन्हा प्रतिज्ञापत्र दाखल केलं. मी जवळपास मला आठवते 67 वकिलांची यादी दाखल केली, जे भारतामध्ये विविध पक्षांतर्फे आमदार आणि खासदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि ते राजकीय मंचावर सुद्धा असतात आणि न्यायालयात सुद्धा बोलतात. कारण की यांचा एक आरोप आहे की मी राजकीय मंचावर जाऊन बोललो, त्यामुळे मी त्यांची यादी दिली.
बरोबर.
त्यानंतर त्यांचं दुसरं म्हणणं होतं की मी गव्हर्नरबद्दल काय काय बोललो, तर मी गव्हर्नरच्या संदर्भात माझ्याकडे असलेले सगळे पुरावे दिले की गव्हर्नर हे कसे चुकीचे बोललेले आहेत अनेकदा.
हम्म.
त्यानंतर गव्हर्नरच्या संदर्भात अनेकांनी, फली नरिमन सरांपासून अनेकांनी जे काही वक्तव्य केलेले आहेत ते सगळे मी जोडले. त्यांना सांगितलं की हा फालतू हा शब्द असंवैधानिक ठरत नाही, हे मी मांडलं. तेव्हा मग त्यांनी मला पेन ड्राईव्ह दिला, ते दाभोळकर आहेत, त्यांनी सगळ्यांना त्यांनी पेन ड्राईव्ह वाटली तिथे किंवा हे याच्यात 38 मिनिटाचं भाषण आहे. तेव्हा मी पेन ड्राईव्ह दिल्या दिल्या म्हटलं याच्यात काय आहे, तर त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये तुमचं 38 मिनिटाचं भाषण आहे. तेव्हा मी त्याला म्हटलं अरे एवढा खर्च का केला तुम्ही, मी जे भाषण केलेलं आहे 38 मिनिटाचं ते मला मान्य आहे, ते मीच भाषण केलं, त्यातला प्रत्येक शब्द आणि वाक्य माझंच आहे, हे मी त्या कमिटी समोर सुद्धा म्हटलं.
हम्म. बरोबर
मग आता प्रश्न, ते म्हणाले मग काही प्रश्नच राहत नाही, तुम्ही सगळं मान्यच करताय.
बरोबर
मी म्हटलं मी मान्य करतो माझं भाषण, पण एखाद्या कमजोर
बरोबर. आणि त्या संपूर्ण भाषणातल्या ज्या 4 मुद्द्यांवरती आक्षेप घेण्यात आलेला आहे ते आपण प्रेक्षकांना सांगूयात, म्हणजे ते पण ठरवतील. एक पहिलं वाक्य आहे, न्यायालयिक व्यवस्था म्हणून आणि यंत्रणा म्हणून सुद्धा दबावाखाली घेण्यात आलेली आहे, हे वास्तव आपल्याला नाकारता येणार नाही, परंतु ही जी कायदेविरुद्ध प्रवृत्ती तयार होत आहे यावर बोललं गेलं पाहिजे, पहिला मुद्दा. दुसरा, राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा विश्वासघात कसा केला आहे हे मी पुढे सांगणार आहे. तिसरा, या निर्णयामध्ये आणखी एक घटक आहे जो म्हटलं तर अत्यंत महत्वाचा किंवा तसं फालतू माणूस पण महत्वाचा म्हणजे महत्वाच्या पदावर बसला आहे, ते म्हणजे आपले राज्यपाल. आता हे विधान सरकॅस्टिकली केलेलं आहे. चौथं, दुसरीकडे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार न्यायव्यवस्थेत वाढत आहे याबद्दलची चिंता मी नक्की व्यक्त करीन. हे ते 4 मुद्दे आहेत, ही ती 4 वाक्य आहेत ज्याच्यावरून एवढा आकांड तांडव केला गेलेला.
हो, तर त्याच्यात त्यांना मी तेच सांगत होतो की त्या भाषणात मी हे वाक्य जे म्हटलेले ते सगळे मला मान्य आहेत, परंतु कमजोर विचारक्षमता असलेले, अतिसंवेदनशील पद्धतीने एकांगी विचार करणारे आणि कमजोर डोक्याचे असं म्हटलेलं आहे सर्वोच्च न्यायालयाने एका निर्णयामध्ये. अशा लोकांच्या म्हणण्यावर अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय हे ठरणार नाही असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं, हे सुद्धा मी सांगितलं. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की माझं भाषण मला मान्य आहे, पण तुम्ही जो अर्थ काढलेला आहे तो मला मान्य नाही, कारण की तो तुम्ही विशिष्ट विचारधारेला सपोर्ट करणारे असल्यामुळे तशा पद्धतीने संतुलित विचार तुम्ही करू शकत नाही.
बरोबर.
आता याच्यातले एक एक वाक्य जर आपण पाहिलं प्रशांतजी, तर मी सुरुवातीला एक न्यायमूर्ती चंद्रशेखर धर्माधिकारी यांचं सुद्धा वाक्य सांगितलं होतं, पण ते त्यांनी अनेकदा म्हटलेलं आहे, तर ते त्यांनी याच्यात घेतलं नाही.
हो.
त्यांनी पुस्तकात सुद्धा ते वाक्य लेखामध्ये लिहिलेलं आहे की कायद्याचं राज्य राहिलं नाही, काय द्यायचं राज्य झालेलं आहे, असं सुद्धा मी या वाक्याच्या आधी म्हटलं होतं, ते त्यांनी घेतलं नाही. आणि हे महाराष्ट्रातला, भारतातला, जगातला कोणताही माणूस डिनाय करतो का? अमेरिकेतली न्यायव्यवस्था असेल, ब्रिटनमधली, युरोपमधली असेल किंवा भारतातली असेल किंवा पाकिस्तानमधली असेल, एक माणूस हे डिनाय करू शकतो का की न्यायव्यवस्था करप्ट नाही? हे म्हणू शकतो का? कोणीच म्हणू शकत नाही, कारण की काही चांगल्या वाईट प्रवृत्ती प्रत्येक व्यवसायामध्ये आहेत. डॉक्टरमध्ये आहेत, पोलिसांमध्ये भ्रष्ट लोक आहेत, पत्रकारितेमध्ये भ्रष्ट लोक आहेत काही. याचा अर्थ सगळेजण वाईट आहेत का? नाही. मग न्यायव्यवस्थेत न्यायाधीश झालेले काही जण भ्रष्ट आहेत ते मान्य का करत नाही आपण? याच्यामध्ये एवढी अपमानजनक काय गोष्ट आहे? आपण प्रेम करतो त्या व्यवस्थेवर, तर त्याचं मूल्यांकन करायचं नाही, त्याच्यामधलं खरोखरचं वास्तव शल्य काय आहे हे समजून घ्यायचं नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे हे वाक्य जे सगळे आहे ते मी न्यायव्यवस्था आणखी जास्त चांगली समजून घ्यावी आपण आणि त्याच्यावरचा विश्वास, स्ट्रेंथ वाढली पाहिजे, यासाठी मी ते वाक्य म्हटलं होतं. ते माझा कोणताही अपमान करण्याचा उद्देश त्याच्यामध्ये नाही.
बरं. बरं. आता या निकालातलं अजून एक छोटं षडयंत्र हे दिसतंय की हा निकाल 12 ऑगस्टचा आहे, जो तुम्हाला म्हणजे 30 तारीख टाकून काल तुमच्यापर्यंत ती प्रत पोहोचलेली आहे. 3 महिने तो लागू होणार आहे जेव्हा तुम्हाला तो निकाल मिळेल तेव्हापासून. तर त्याच्याबद्दल नेमकं काय आहे आणि आता जी कारवाई झालेली आहे त्याचा नेमका अर्थ तुमच्यासाठी काय आहे, कुठल्या कुठल्या गोष्टींवरती बंधन असणार आहेत आणि तुम्ही कुठे दाद मागणार आहे?
बघा, मी वकील म्हणून नोटीस पाठवू शकतो, मी वकील म्हणून केसेसमध्ये डिस्कशन्स क्लायंटसोबत करून त्यांना सल्ला देऊ शकतो, मी तुमच्यासारख्या अनेक पत्रकारांशी बोलून मुलाखत देऊ शकतो, मी ॲडव्होकेट असीम सरोदे असं नाव लिहून वृत्तपत्रांमध्ये माझे लेख लिहू शकतो, मी यूट्यूब चॅनल चालवू शकतो, हे सगळं मी करू शकतो. मी न्यायालयात सुद्धा जाऊ शकतो आणि न्यायालयामध्ये बसून तिथल्या कामकाजाचं विश्लेषण बाहेर येऊन मी करू शकतो, तो सुद्धा अधिकार मला आहे.
बरं.
केवळ बँड लावून एखाद्याची बाजू मांडताना युक्तिवाद मी स्वतः करू शकत नाही, एवढंच बंधन माझ्यावर आहे. त्यामुळे हे 3 महिन्याचंच आहे. आणि तुम्ही आता जे सांगितलं तो मुद्दा एक महत्त्वाचा आहे की 12 ऑगस्ट 2025 रोजी निर्णय दिलेला आहे आणि जगात असं कुठे नसेल, ज्या ऑर्डरमध्ये लिहिलेलं आहे की मला कळवल्यापासून 3 महिने असं नसते. म्हणजे ऑर्डर जी आहे ती ज्या दिवशी जजमेंट दिलं त्या दिवशी ते अस्तित्वात आलं, त्या दिवशीच ते लागू झालं. मला कळवल्यानंतर त्याचं एक्झिक्युशन सुरू होते असं कधीही कायद्यात तत्व बसत नाही. त्यामुळे मला वाटते की हा सुद्धा एक चुकीचा प्रकार करण्यात आलेला आहे. तो कशामुळे केला हे मला माहिती नाही. मी एक फक्त सांगतो की मी जे हे तिघ जण आहेत म्हणजे ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे, संग्राम देसाई आणि PV Nelson Rajan यांच्या कोणत्याही इंटिग्रिटीबद्दल मी शंका घेत नाही, पण मी शंका घेतो त्यांच्या समजशक्तीबद्दल, मी शंका घेतो त्यांच्या अन्वयार्थ काढण्याच्या कॅपॅसिटीबद्दल.
घाटगे. देसाई.
मला वाईट वाटते की माझ्याच व्यवसायातले काही जण हे तिथे पोचलेले आहेत बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवामध्ये, ज्यांना आम्ही निवडून दिलेलं आहे, ते अशा फालतू विषयावर इतके वर्ष, इतके काय 6, 7, 8 महिने सुनावणी घेऊन अशा पद्धतीचा एक दर्जाहीन निर्णय देतात, याचं मला वाईट वाटलेलं आहे आणि त्याबद्दल मी नक्की विश्लेषण करत राहील.
खरंय. बरं.
तुम्ही एक आणखी प्रश्न विचारला होता की या संदर्भात आता मला काय करता येईल,
पुढे.
तर या संदर्भात बार काउन्सिल ऑफ इंडियाकडे एक अपील करून मी स्टे मागू शकतो. या निर्णयावर स्टे दिल्यावर माझी वकिली आहे तशी सुरू राहील आणि त्यानंतर ते अपिलावर सुनावणी होईल की हा निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे. मी काल कपिल सिब्बल सरांचे ज्युनियर आहेत, त्यांना मी कळवलं की सरांना वेळ मिळेल का याच्यामध्ये माझी बाजू मांडण्यासाठी आणि मला ते मोफत सहाय्य करू शकतील का. आपण त्यांच्या किती एंगेजमेंट आहेत आपल्याला सगळ्यांना माहित आहे, खूप ते बिझी आहेत.
बरोबर.
त्यानंतर मी प्रशांत भूषण सर आहेत, ज्येष्ठ वकील संजय हेगडे आहेत, या सगळ्यांशी सुद्धा संपर्कात आहे आणि अनेक जण सिनियर वकील, माझे मित्र सुधांशू चौधरी म्हणून आहेत, ते सिनियर काउन्सिल आहेत, अशा अनेकांना मी संपर्क करून त्यांना मी विनंती करणार आहे की तुम्ही सगळेजण याच्यामध्ये लक्ष घाला. आणि मला दुसरं आवाहन करायचं आहे की महाराष्ट्रातल्या अनेक वकिलांनी आता बार काउन्सिलच्या इलेक्शनमध्ये उतरलं पाहिजे आणि आपल्याला चांगल्यात चांगले लोक आता बार काउन्सिलमध्ये पाठवले पाहिजे. कारण की दुसरा एक मुद्दा महत्वाचा म्हणून सांगायला पाहिजे की मला अनेक ज्येष्ठ वकिलांनी, बार काउन्सिलमध्ये काम केलेल्या लोकांनी, जे सदस्य आहेत त्या लोकांनी सुद्धा फोन करून सांगितलं, त्यांचं नाव मी आता आपल्याला सांगू शकत नाही, त्यांनी मला सांगितलं की bar council of Maharashtra and गोवाची body अस्तित्वातच नाही, त्यांचा कार्यकाळ संपलेला होता,
बरं.
त्यांचा कार्यकाळ 2024 मध्ये संपला. मग ते काय करतात की BCI कडे अर्ज करतात आणि एक्सटेन्शन घेतात, मग त्यांच्या कार्यकाळाला एक्सटेन्शन मिळते.
बरं. अच्छा.
आता ते 18 महिन्याचं एक्सटेन्शन त्यांना मिळालेलं आहे.
ओके.
पण मग त्यांनी मला असं सांगितलं, आता मला याची चाचपणी खरं खोटं काय आहे किंवा याच्यामधलं तथ्य काय आहे, वास्तविकता ही काय,
बरं. पण ज्या पद्धतीनं हे सगळं घडलं त्याच्यामध्ये तुमचा रोख जो आहे तो थेट भाजपवरती आहे, म्हणजे हे पूर्णपणे याच्यामध्ये ठरवून राजकारण करून केलं गेलेलं आहे.
हो, मला असं वाटते की तो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि त्याचं एक अत्यंत टुकार स्वरूपाची तक्रार, ज्याच्यामध्ये काही दम नाही, ज्याच्यामध्ये काही दखलपात्र नाही, अशा तक्रारीची दखल घेतली जाते, त्याच्यावर सुनावणी घेतली जाते. माझ्या bar council of Maharashtra and गोवामधले माझे सदस्य असलेले मित्र ते त्याच्यावर वेळ घालवतात, हे काही मला चांगलं वाटलं नाही. आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा कोणी असेल तो काही तक्रार करेल, त्याची तक्रार दखलपात्र म्हणून घेतली जाईल, हे व्हायला नको. तसं मुद्दामून त्यांनी केलं असेल असं माझं मुळीच म्हणणं नाही, परंतु मग मिसगाईड स्वतःला किती करून घ्यायचं याच्याबद्दलच्या शंका, मग लोकांना जर बार काउन्सिलच्या इंटिग्रिटीबद्दल शंका आल्या तर मग आपल्याला आता परत काम करावं लागणार की bar council of Maharashtra and Goa यांच्यावरचा विश्वास लोकांचा वाढवण्यासाठी परत आता काम करावं लागेल, अशी परिस्थिती आहे.
बरोबर. बरोबर.
आणि मगाशी जो मुद्दा मी तुम्हाला फक्त सांगत होतो की 18 महिन्याच्या एक्सटेन्शनवरती bar council of Maharashtra and Goa असं म्हणतात, आणि जेव्हा एक्सटेन्शनचा पिरियड असतो तेव्हा त्यांना केवळ जे सनद नवीन मिळण्यासाठी अर्ज नवीन पास झालेल्या वकिलांचे येतात, त्याच्या कागदपत्रांचं व्हेरिफिकेशन करणं, त्यांना सनद देणं, एवढंच काम करता येते, बाकी काम करता येत नाही, म्हणजे डिसिप्लिनरी कमिटी वगैरे चालवता येत नाही असं म्हटलं गेलेलं आहे. आता त्याच्याबद्दल मी माहिती घेतो, हे असेल तर मग हे आणखी जास्त चुकीचं झालेलं आहे असं म्हणता येऊ शकेल.
शेवटचा प्रश्न जाता जाता, महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाच्या केसशी निगडीत हे सगळं घडलेलं आहे. ज्या प्रकरणामध्ये अपात्रतेची कारवाई कधी होईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं, ते काही झाली नाहीच, अजूनही ते केस चालू आहे. दरम्यानच्या काळात तुम्ही काहीतरी बोलला न्यायव्यवस्थेबद्दल म्हणून तुमच्यावरती कारवाई झालेली आहे. तर महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही जाता जाता काय सांगू इच्छिता? तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय, तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती पुढची तुमची लढाई जी आहे ती काय असणार आहे आणि लोकांसाठी काय सांगाल?
महत्वाचं म्हणजे की मी 12 तारखेला न्यायालयात जाऊ नये अशासाठी हे मुद्दामून टायमिंग साधण्यात आलं असं म्हटलं गेलं. मला खूप जणांनी फोन करून तसं सांगितलं, परंतु मी आपल्याला सांगतो की मी 12 तारखेच्या सुनावणीसाठी सर्वोच्च न्यायालयात नक्की जाणार आहे आणि मी तिथे जाणार, मी बाहेर येऊन तिथे आतमध्ये काय झालं ते सगळं सांगणार. आधीपासूनच या केसमध्ये काही लोकांचा गैरसमज आहे की मला काढून टाकलं वगैरे, तर मी अनेक वकील जे आहेत त्यांच्या टीममधला एक आहे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची बाजू मांडतात त्यांच्यापैकी मला कोणी काढलेलं नाही किंवा घेतलेलं नाही, काढू शकत पण नाही आता. मग मी त्यांच्यासोबत आहे, त्यांना माहिती आहे. कपिल सिब्बल सर याच्यावर आर्ग्युमेंट करतात, अभिषेक मनु सिंघवी सर याच्यामध्ये युक्तिवाद करतात, हे सगळे ज्येष्ठ वकील आहेत, ते युक्तिवाद करतात आणि आमची भूमिका ही युक्तिवादाची त्याच्यामध्ये नाही आहे, हे स्पष्ट आहे. त्यामुळे मी न्यायालयात जाणार त्या दिवशी 12 तारखेला आणि पत्रकारांशी सुद्धा त्या सर्वोच्च न्यायालयातल्या लॉनवर येऊन सगळं विश्लेषण सुद्धा मी करणार. त्याच्यावर माझी बंदी मुळीच नाही आहे. त्यामुळे ज्या लोकांनी त्या उद्देशाने ते केलंय असं समजत असतील त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही सत्याचा आवाज दाबू शकत नाही.
तुम्ही न्यायाचं विश्लेषण करण्यापासून मला रोखू शकत नाही. तुम्ही कायद्याचे करेक्ट अन्वयार्थ लोकांपर्यंत पोहोचवण्यापासून मला थांबवू शकत नाही. उलट मी आता पुढच्या आठवड्यापासून एक नवीन मोहीम सुरू करीन लवकरच आणि पूर्ण महाराष्ट्रभर मी ही मोहीम चालवण्याचा विचार करताय. त्याच्या संदर्भात माझी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा सुरू आहे. कारण की प्रत्येक आलेलं संकट हे एक संधी असते. असं जर असेल तर विनाकारण माझ्यावर बालंट लावण्यात आलं असेल तर ते पुसून काढण्यासाठी मी सुद्धा आता जनतेच्या न्यायालयात जाईल.
बरोबर. बरोबर. आणि म्हणजे या लढ्यातनं पुन्हा असं व्हायला पाहिजे की अशा पद्धतीची कारवाई अशा विशिष्ट हेतून दुसऱ्या कुठल्या वकिलावरती होऊ नये, तीच खरा म्हणजे या सगळ्या लढाईचा विजय असेल. धन्यवाद असीमजी, या सगळ्या चर्चेसाठी तुम्ही वेळ दिलात आणि महाराष्ट्राची जनता तुमच्या सोबत आहे. ज्या सत्यासाठी तुम्ही लढता आहात, जे सत्य तुम्ही जनतेच्या न्यायालयामध्ये सांगताय ते त्या सगळ्यांपर्यंत नक्की पोहोचते. आणि प्रेक्षक म्हणून तुमच्यापैकी काही लोकांना या सगळ्या कारवाईबद्दल काही कमेंट्स असतील, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.